विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये चंद्रपूर वनरक्षक विभागाच्या या ठिकाणी जी मैदानी चाचणीसाठी आणि शारीरिक पडताळणी आणि तुमच्या या ठिकाणी जे कागदपत्र तपासणीची यादी जाहीर झालेली आहे आणि वेळापत्रक जाहीर झालेले आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, ही यादी जाहीर झालेली आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमची गुणवत्ता यादी जाहीर केलेली आहे, त्या अंकानुसार तुम्ही या ठिकाणी हे वेळापत्रक तुम्ही बघून घ्यायचं आहे. चंद्रपूरची वनरक्षक यादी बघू शकता. महिला उमेदवारांची कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप तपासणी दिनांक बघू शकता बावीस एक दोन हजार चोवीस, म्हणजे बावीस तारखेपासून बघू शकता पंचवीस एक दोन हजार चोवीस या कालामध्ये कालावधीमध्ये चालणार आहे. व पुरुषांची कागदपत्र पडताळणी व शारीरिक अर्हता तपासणी बघू शकता पंचवीस एक दोन हजार चोवीस ते तीन दोन तीन दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ही कागदपत्र यादी खाली दिलेली आहे आणि तुमचा या ठिकाणी वेळापत्रक खाली मी तुम्हाला दाखवत आहे. तुमच्या वेळापत्रकानुसार वेगवेगळे या ठिकाणी ही कागदपत्रे तुम्ही येथे दहा कागदपत्रांची लिस्ट आहे, ते तुम्ही उपलब्ध करून द्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचे या ठिकाणी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आणि तुमचे वेगवेगळे कागदपत्र तपासणी कोणत्या दिवशी आहे, कशा प्रकारे बघायचे आहे बघू शकता. शैक्षणिक व शारीरिक अर्हता तपासणी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहेत असलेल्या बघू शकता असलेल्या गुणवत्ता यादीप्रमाणे दिनांक बघू शकता बावीस एक दोन हजार चोवीस ते दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात येत असून गुणवत्ता यादीमध्ये नाव नमूद असलेल्या उमेदवारांचे नावासमोर नमूद दिनांकास नामास नावासमोर जे नमूद दिनांक आहेत हा आपला टेलिग्राम ग्रुपवरती ही लिस्ट भेटून जाईल. दिनांक बघायचे आणि तुमचे नाव बघायचे, त्या दिवशी तुम्ही वेळेनुसार हजर राहायचं. वेळेमध्ये कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणीसाठी उपस्थित राहणे अनिवार्य आहे. जे उमेदवार कागदपत्रे तपासणीचे दिनांकास व वेळेमध्ये तपासणी स्थळी हजर राहणार नाहीत किंवा गैरहजर राहतील ते उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद ठरतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारे ही जो पी डी एफ आहे हा पूर्ण संपूर्ण आपला Y B D academy या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला भेटेल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. आणि ही या ठिकाणी बघू शकता एकदम चोवीस ते पंचवीस या ठिकाणी कागदपत्रे दिलेले आहेत. ही यादी तुम्ही बघून घ्यायची आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. या ठिकाणी बघू शकता धावण्याची स्थळ, धावण्याची स्थळ बघू शकता काय दिलेलं आहे, कारवा गेट बल्लारशाह ही या ठिकाणी ठिकाण देण्यात आलेलं आहे. तुम्ही येथून लिंक देखील मॅपची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही ट्रॅक लावू शकतात.